ओरिया ओरिया.
हो भटजी बुवा.
बोला.
हा, आला ते बरा केला.
हा, बोला बोला. आज काय आलं माहिती नाही, मी गेलेलो
आमच्या घरी गणपती आले आहे.
नाही, पंढरपूरला गेलो तर तिथे मला कळलं की आज बिडवाडीमध्ये साटमवाडीमध्ये पाडव्यानिमित्त मांडावरील तमाशाचा कार्यक्रम आहे. तर मग आज तिकडे जाऊ बोललो. चालत चालत 8 दिवस झाले, 8 दिवस चालतोय. तेवढ्या तुमच्या कार्यक्रमासाठी आज मी इथे आलो आहे की बोललो तुमचा तमाशा आहे, गणपतीचं आगमन होतं, बोललो याची पूजा अर्चा करू आणि आपण आपले हा दक्षिणा घेऊन तुमच्याकडे आपण आपल्या घरी जाऊ.
हा, त्या गणपतीची पूजा. हा
या हिशोबाने मी इथे आलेलो आहे. तर आज मला तुमचा गणपतीचा आला असेल तर मला त्याची पूजा अर्चा करण्याची माझी इच्छा आहे, ती मी करू शकतो.
हा हा हा, बघा, ही आमची गणपतीची मूर्ती बघा, ही बघा.
हा हा, गणपती पण मी 8 दिवस चालत आलो, 8 दिवस आंघोळ नाही केली. पहिली माझी पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे.
हो भटजी बुवा, तुम्ही आंघोळ नाही केलात, पण हा काय शुद्ध आहे एवढा गणपती हा.
हा हा, नाही, मला काय माहिती, मला पाणी पाहिजे. पहिली तुमची विहिरीची विहीर कुठे आहे? तुमची विहिरीत पाणी आहे का? तिथे असेल पाणी तर मी आंघोळ करतो, नसेल तर मी माझ्या मंत्र्या सहाय्याने विहीर खोदू शकतो.
ए बाबा, हा कर कर.
हा, खोल खोल.
हा,
कर बाबा कर.
ए वीर खोली नारायणा,
नारायणा,
ए बावडी खोली बट नारायणा,
ए बावडी कोली नारायणा,
ए काशी कडच्या बिरामना.
काशी
अरे बापरे बापरे, हवा नायकानू किती पाणी लागलं बघा, ह्या बघा.
होय होय, लय लागलं पाणी.
अरे बाबा, माझ्या ह्या एवढं पाणी जात आहे, माधव बाळा बावडी घालता त्याका पण ह्याही पाणी किती लागलं बघा आता आधी. हा बोला बोला.
हो ब्राह्मण बुवा, हे बावडीला पाणी करून तुम्ही पंढरपूर सोडून आलात ना, म्हणजे पांडुरंग तुम्हाला प्रसन्न झाला.
नाही हो, 8 दिवस आंघोळ नाही केली बघा, वास बघा अंगात किती येतं बघा. हा
आज हा वास तुमच्या अंगाला येतो, शुद्ध जातो वास.
हा, आंघोळ नाही केली. हो हो
आज वासात काय प्रश्नच नाही.
हो हो, काय तो हेच नाही पण.
तुम्हाला तो पांडुरंग पावला म्हणून हे पावडीला पाणी मिळालं आहे.
हो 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 हो, आता काय करतो, आंघोळ करून घेतो.
हा, आंघोळ करून
आता विहीर खोदली आहे तर आंघोळ करणं गरजेचं आहे. ए आंघोळ करी बट नारायणा,
काशी कडच्या बिरामना,
ए आंघोळ करी बट नारायणा.
काशी कडच्या बिरामना.
झाली आंघोळ, झाली आंघोळ झाली तर 15 दिवस झाले सोवळी धुतली नव्हती काय अजिबात. आधी जानवं पहिलं धुवून घेतो. हा
चांगला दुवा काय होता सगळा सोडून घेतला.
भटजी बुवा, ह्या काय
जानवं कसं माहितीये, जानवं धुतो आधी पहिलं.
गुंत काढता आणि
15 दिवस तुमच्या अंगाला हे वस्त्र
हो, धुतले पाहिजे ना.
ए
आजच्या दिवशी मान्य आहे का? आजच्या दिवशी मान्य आहे.
जागे जाऊ जागे जाऊ
गणपती बोलतो.
गणपतीचा मार खूप जा
का?
हो, कपडे बघा
हा बोला बा, बोल बोल तू बोल. हो काय
अहो, काय आलं माहितीये, 8 दिवस आंघोळ केली नाही, 8 दिवस ते एवढे उवा झाले माझे, माझं रक्त त्यांनी खाल्लं, मग आता त्यांचं रक्त मी खातोय. आता माझं त्यांनी खाल्लं ना, मग त्यांचं मी खातोय, म्हणजे माझं रक्त माझ्याकडेच गेलं परत ना. हा, आता ते झालं का?
म्हणून ब्रह्मा मग तुमका चिरवा पडले.
हो, चिरवा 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 चिरवा, ते कसे मी खाल्ले माझे.
हो
आंघोळ नाही ना, ते मळी मळीला चिरवा पडले.
आंघोळ नाही. हो हो,
हो, हे काय म्हणून विचारलं, खालतून घालता वरतून काढतात काय म्हणून विचारलं का?
काढतो हे काय दाजी
हे आमची पद्धत असं.
तुका दामटीत नाही ना गेला?
या पद्धत आता.
माका माहितीच नाही काय त्याची पहिली. मी लय कोल्हापूरसून पंढरपूरसून म्हणजे काहीतरी आंघोळ झाली.
झाले तुमची आंघोळ झाली. हा झाला सगळं.
आता गंध बिंद पाहिजे, गंध पाहिजे, गंध पाहिजे.
आता तुम्ही पूजा करता आला तर तुम्ही गंध काहीच नाही, गंध नाही, पुष्प नाही, काय नाही.
आधी तुमचे गणपती गजानन कुठे आहेत ते मला दाखवा. हा हा, मग गंध पण मी माझ्या मंत्र्या साह्याने गंध पण, अरे आमच्या, कारण काय माहितीये, आमच्या वाडवडिलांनी असं आमच्या कुलाबाच्या खोड मारणार चंदनाचा एवढा मोठा, मग त्याच्या साह्याने मी गंध उधळणार.
हा हा मग करा मंत्र ते बरं झालं.
काय हे काय?
हे चंदन उघडी बट नारायणा,
काशी कंठ्या विरामना,
हे चंदन उघडी बट नारायणा.
काशी कंठ्या विरामना.
बघा माझी कमाल बघा, हे बघा बघा
दाजी विचार.
भट चांगलो काय काय नाही ब्राह्मण चांगलं
या बघा,
रोबोट
या बघा, या बघा, कसा पिवळा पिवळा एकदम दिसता.
खयचो आयो?
ब्राह्मण म्हणजे तू मंत्राने काय करशील बाबा सांगते.
अहो म्हणजे खोडच या बघा बघा दिसला खोडच मार.
नाही काय भट भिजला सगळा तुमचा.
हा हो, गणपती गजानन कुठे आहेत?
तुला मगाशी आता गणपती आता तुम्ही ब्राह्मण तुमचा गणपती
अरे वा,
चष्मा नाही लावलाय, चष्मा विसरलो तिथे पडला हो गर्दीमध्ये.
आज मी गणपती आहे.
हे गणपती बाहेर ठेव ना. होय, बाहेर ठेव.
गंधम समर्पयामी, गंधम समर्पयामी.
हा,
नाही हो, पहिली विसरलो मी, आंघोळ नाही गणपतीला बाप्पाला घातली यार.
थांब आता, आता गंध लावता
किती झालं मला सोडा. नाही नाही, कसं माहितीये, पोटात काही नाही, पोटात काही नाही, त्यामुळे सगळं विसरलो मी.
तू आता घाल.
मला थोडीशी माफ करावी.
हा, तुका जमा तेवढा करतो.
आधी पहिले आंघोळ घालतो.
मला पण थोडीशी माफ करा, मी आज बियर लय पियालोय.
नाईक, ओ नाईक, ओ नाईक, इथे उभे राहा तुम्ही, इथे उभे राहा
हा हा, बस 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 ये बस.
तुम्ही, इथे उभे राहा नाईक.
हा हा, चल चल, सुरुवात कर, चल.
मग बस, मग
गणपती बदली होता.
हा
आता आंघोळ घालतो.
हा, घालून घे.
बोड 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 तुळ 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 बोड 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 तुळ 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 तुळ.
खाली घे, खाली. हो बुडती बुवा, भटजी बुवा, हे काय हो?
बोला नाईक, बोला.
हे तुमचं असं कसं काय?
अहो कसं माहिती आहे आमच्या,
बुडबुड आणि तुळतुळ याचा अर्थ काय हो?
हो नाईकजी, आमचं काय झारीचं तोंड आहे थोडं छोट, ते इकडून मोठा, इकडून ओतलं की असं बुडबुड बुड आवाज येतो, खाली लावला की चुळचुळ असा आवाज येतो.
हा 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 हा, बुडबुड आणि
हा, त्याच्यामुळे हा असा आवाज येतोय.
नाही नाही, ह्या गणपतीचा ब्राह्मण म्हणता,
तुळतुळ.
हा
या गणपतीचा आवाज जसा देतो तुळतुळच आवाज येतो.
ह्यो गणपतीने आमचा नवीन हा.
हो झालं, आता झालं.
आता ऐका करूया.
आता ते गंध वगैरे सगळं पूजा अर्चा करून घेतो गणपतीची. गंधम समर्पयामी, पुष्पम समर्पयामी.
ह्या
आता नैवेद्य पाहिजे.
नैवेद्य आता एवढं सगळं झालं, सगळं तुम्ही सामर्थ्याने केलात, मग आता नैवेद्य पण तुम्ही
हा हा
ऐका तू
चालीवरती करून घ्या
बाबा, आपल्या मार्केट बाजारामध्ये सगळा नैवेद्य समर्पयामी.
ना. हा, हे झालं.
हा, आता आरती करून घेऊया.
हा, घ्या.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, निर्विघ्नं कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उंच दोराची, कंठे लळके मा मुक्ता फळाची, जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती, गणपती मन सांभाळला बोली, बोलता दुखता वरता रुंदाती,
हो भटजी बुवा, गणपतीची आरत झाली काय त्यांचं वाहन काय हो?
आरती झालेली आहे. हा बोला. हा उंदीर.
हा, मग त्याची आरत कोण करणार? त्याची आरत केल्याच्या नंतर त्यांना त्यांची गणपतीची आरत केलाय, मग त्या वाहनाची आरत कोण करणार?
हो करूया करूया. उंदरावर बैसोनी तू तुझ्या येती, आरती मोर तुला धावून या जाती, जय देव जय देव जय उंदीर मामा. झाली उंदराची पण आरती झाली. अजून काय राहिलं?
आता त्या ह्या गणपतीचं विसर्जन करा.
आता आता तुम्हाला माहिती.
नाही नाही
हा
काम करून दे, करतो ते बघा.
थांब थांब,
केला होता. अच्छा
काय तेव्हा तुम्ही फक्त म्हणायचं माझं ऑपरेशन करून काहीतरी झालेलं आहे, त्याच्यानंतर पुढचा गणपती आहे.
अच्छा अच्छा स्वयंभू.
स्वयंभू हा हे गणपती ती दाढी काय अजून गणपती यांच्या.
दाढी कशी हो?
ते आईच्या गोवा सांगणार
ये.
ना एक नवस केला होता की फुगडी जोड्याने फुगडी घालेल म्हणून.
हा हा हा,
माझा लग्न झाल्याच्या नंतर अजून
लग्न झाल्यानंतर मला जोड्याने फुगडी घालायचा नवस केला होता.
कसा बाबा तुझं लग्न झाल्याच्या नंतर जोड्या फुगडीच्या काय नवस कसं होतो?
मग आता बायकोला ठेवली आहे मी कुठे पंढरपूरला, तिथे बायको नाहीये.
पंढरपूरला नाही, घराकडे.
मग आता काय करू, कशी फुगडी घालू? ती तो नवस फेडला पाहिजे.
हा आमच्याकडे
हा, आता ही हे कोण आहे तुला विचारायचं?
हे ह्या कोण आहेत?
हे त्याच्या गणपतीच्या रिद्धी सिद्धी आहे.
अच्छा मग त्यांना एक दिवस मला फुगडी घालते त्यांच्या घालू.
हा, त्याच्याबद्दल मी घालतोय फुगडी.
ओके चालेल चालेल, तुम्ही घाला चालेल.
नेणार नाही ना?
पावन झाली तर बघून घे, नाही तर
घाल बघू. चल
घाला
नेणार की नाही तुमच्याकडे परत?
तुम्ही पावलू.
घाला.
व्यवहारात आपसाय.
बाबा धीर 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 धीर. होय हो, हे काय मी बोललो
बाबा
हो नाही काय तुम्ही बोललात खीर का खीर का बोललात?
खीर का बोललो नाही, तुमच्या ऐकण्यात भूलचूक झाली. कारण काय आज पाडवा आहे, त्याच्यामुळे एक पॅक जास्त झाला असणार तुमका, त्याच्या
हा हा हा
दीर्घा दीर्घा.
नाही मला या कारणाने ऐकायला कमी येतं, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे.
दीर्घ दीर्घ बोलतो. हा ठीक आहे, मग खीर दीर्घ
हा खीर
अरे बाबा तू फुगडी बजा, आम्ही खीरका ना स्थिर हो,
बोलतोय घाला. हा
मग हे बोलले खीर का खीर का बोलले.
हा तो बोललो तर काय करायचं?
खीरका नाही स्थिर हो.
नारियल खीर सारखा.
हा चल, हा सुरुवात कर.
आता हा वाजव.
हा हे खयचा इला हा तुझा चमत्कार काय?
हा बोला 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 बोला.
बघा मला आमचा मेहमान मला.
आई कोंबडी पांढरा कवच घालता.
माझे चमत्कार तुका ऐकायचे?
होय ऐकायचे आम्ही सगळ्यांकाच ऐकायचे.
हा सगळ्यांचे ऐकायचे.
हा
काळी कोंबडी बघ, काळी कोंबडी,
8 दिवस नुसते पकडले.
कोंबडी मंग्याकडे.
काळी कोंबडी आहे कोणाकडे? काळी कोंबडी.
हा हा,
हा उद्या बघ सकाळी ती पांढरा कवडच घालते. जेव्हा माझा पहिला चमत्कार हा
पण तो कसा घालतली? टाकलंच नाही घालतली गाईची.
अरे तू ढाक नाही तर ती का उडी ठेव घालू तेव्हा ती पांढरा कवडच घालतली.
हा ती बरोबर आहे.
हा
ती मालवण तालुक्यात मंग्यांच्या मांगर बांधल्या त्याच्यात गेली तर नक्कीच घाली.
ही खय असली तरी घालतली, तुझ्या घरात असली तरी ती काळीच घालतली, काळा पांढराच घालतली.
आज बाबा एक हे बाबा
एक चमत्कार झाला, दुसरं.
एक चमत्कार सांगला.
हे बाबा एक चमत्कार झाला, दुसरा चमत्कार सांगतो.
दुसरं चमत्कार तुका माहिती आहे या घरा पावळ्या ताकद माहिती आहे पावळ्या पाचटांगची.
हा पावळ्याचं पाणी पाचता मेन मेन सांग. पावळ्याचं पाणी पाचटा मेन असं.
हो, तेच ना, पावळ्याचं पाणी पाचटांगची ताकद माझ्यात हा.
तुका बरं सांगितलंय.
हा, मग कर, सांग तसा काय.
ती कशी तुका पटवून देऊ?
हा, दे बाबा.
कुऱ्हाड घे चांगली, बिन धारेची हा.
हा, बिनदारीच्या.
हा, धार नाही पाहिजे का अजिबात.
कोणत्या आणू?
हा.
कोणत्या जवळ जाव?
ती परब.
बघ्या
आणि तर सुहास साळसकरच्या घराकडे जाते.
हा, खैसून पण घेऊन ये, बिन धारेची कुऱ्हाड आण. आणि काय कर, दोन मोराई असतात, मोराचे घर, मोराई घराचे
ए रंगे, ए रंगे.
हा.
मोराई, ते दोन्ही तोड.
हा.
हा, मग पाचवी येताना खाली आणि पावळे जातले वरती.
वा, लय भारी आहे तू.
हा, मग पावळ्याचा आणि पाचटा जाताला की नाही?
होय, बरोबर आहे तुझा.
होय बाबा.
तसं देव आहे मी.
चला, चला.